एक जुलै दोन हजार पंचवीस पासून बदलणार पैशांशी संबंधित सहा मोठे नियम. जुलै महिन्यात तुमच्या आर्थिक बाबींसंदर्भात अनेक बदल होणार आहे. या ट्रेनच्या तिकिटाच्या दरापासून ते एटीएम मधून पैसे काढण्यापर्यंतच्या बदलांचा समावेश आहे. ट्रेनचे तिकीट होणार महाग. एक जुलै पासून सामान्य माणसांसाठी ट्रेनचे तिकीट महाग होणार आहे. सूत्रांनुसार एक जुलै पासून नॉन एसी डब्यांचे भाडे प्रति किलोमीटर एक पैसे आणि एसी डब्यांचे भाडे प्रति किलोमीटर दोन पैसे वाढवले जाऊ शकते. ओटीपी शिवाय तात्काळ तिकीट बुक होणार नाही. तिकीट दलालांना आळा घालण्यासाठी रेल्वेने तिकीट बुकिंगच्या नियमांमध्येही बदल केले. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तात्काळ ट्रेन तिकीट बुक करण्यासाठी वापरकर्त्यांना ओटीपी देखील द्यावा लागेल, जो त्यांच्या I R C T C खात्यात नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पाठवला जाईल. पंधरा जुलै पासून ओटीपी आधारित तात्काळ तिकीट बुकिंग अनिवार्य होणार आहे. एजंटसाठी तिकीट बुकिंग नियमात बदल. ट्रेनच्या तात्काळ तिकीट बुकिंग दरम्यान एजंटना एक जुलै पासून पहिल्या अर्ध्या तासात बुकिंगला परवानगी दिली जाणार नाही. यामुळे जास्तीत जास्त लोकांना तात्काळ ट्रेनचे तिकीट मिळू शकेल. पॅन कार्ड बनवण्याचा नियम बदललाय. एक जुलै पासून पॅन कार्डच्या नियमांमध्येही मोठा बदल होणार आहे. सीबीडीटी ने म्हटले आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पॅन कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला अनिवार्यपणे आधार कार्ड द्यावे लागेल. ज्यांच्याकडे हे दोन्ही कागदपत्रे आधीच आहेत त्यांना ते लिंक करणे अनिवार्य असेल. यासाठी अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. एटीएम मधून पैसे काढणे झाले महाग. आयसीआयसीआय बँकेच्या ग्राहकांसाठी एक जुलै पासून एटीएम मधून रोख रक्कम काढणे महाग होणार आहे. बँकेच्या ग्राहकांना फक्त तीन विनामूल्य व्यवहार मिळतील. यानंतर आर्थिक व्यवहारांवर तेवीस रुपये आणि गैर आर्थिक व्यवहारांवर आठ पूर्णांक पाच रुपये शुल्क आकारले जाईल. नॉन मेट्रो शहरांमध्ये ही मर्यादा प्रति महिना पाच व्यवहारांची असेल. आजच्या बातमीमध्ये सध्या इतकंच. बघत रहा maharashtra T V twenty four.